ॲक्शन सीन्स तर आपण पडद्यावर नेहमीच पाहतो, पण जरा या फोटोकडे बघा. हा काही सिनेमाचा सीन नाही, तर हा आहे आपल्या खंडेरायाचा मार्तंड भैरव अवतार. या फोटोतली ती ताकद आणि तोच दरारा मूर्तीमध्ये कसा उतरवला जातो आणि या रूपाचे महत्त्व काय? चला तर मग आज जाणून घेऊया साक्षात खंडोबाच्या या मूर्तिरूपी अवताराबद्दल.
येळकोट येळकोट, जय मल्हार. मंडळी, जेजुरी गडावर आपण जातो, भंडारा उधळतो आणि दर्शनाला रांगेत उभे राहतो. पण गाभाऱ्यात गेल्यावर ज्या मूर्तीचे आपण दर्शन घेतो, त्या मूर्तीकडे तुम्ही कधी बारकाईनं बघितलं आहे का? खंडेरायाच्या हातात कोणती शस्त्र आहेत, ते घोड्यावर का बसले आहेत आणि त्यांच्या मूर्तीमधील प्रत्येक गोष्टीचा अर्थ काय आहे, हे रहस्य आज आपण उलगडणार आहोत. पण त्याआधी खंडेरायाचं आणि आपल्या मराठा स्वराज्याचं एक खास कनेक्शन समजून घेऊया. जेजुरी गडावर असलेली 42 किलोची प्रचंड तलवार तुम्हाला माहीत असेलच. ही तलवार साधीसुधी नाही. स्वराज्याचे तोफखाना प्रमुख पाणसे सरदार यांनी जेव्हा पुंजाजवळ मल्हारगड हा किल्ला बांधला, तेव्हा तो निर्विघ्न पार पडल्यामुळे नवस म्हणून ही तलवार खंडेरायाला अर्पण केली. आजही दसऱ्याला जेजुरीचे वीर ही 42 किलोची तलवार एका हाताने आणि अगदी दाताने उचलून आपल्या ताकदीचं प्रदर्शन करतात. ही ताकद त्यांना मिळते ती खंडेरायाच्या भक्तीतून. आता वळूया आपल्या मुख्य विषयाकडे, खंडेरायाची मूर्ती आणि त्याचं विश्लेषण. सर्वात आधी समजून घेऊया देवाचं नाव. खंडोबा हे नाव कसं पडलं? संस्कृतमध्ये खड्ग म्हणजे तलवार. ज्या देवाच्या हातात राक्षसांचा नाश करण्यासाठी कायम खड्ग म्हणजेच खंडा असतो, तो खंडोबा. आता बघा त्यांच्या वाहनाकडे. शंकराचं वाहन नंदी आहे, पण खंडोबा घोड्यावर स्वार आहेत. का? कारण मार्तंड भैरव हा शंकराचा योद्धा अवतार आहे. युद्धात वेगाची गरज असते, म्हणून त्यांनी घोडा निवडला. पण तुम्हाला माहीत आहे का, हा पांढरा घोडा कोण आहे? शास्त्र आणि लोककथेनुसार खंडेरायाने जेव्हा मणी आणि मल्ल राक्षसाचा पराभव केला, तेव्हा मणी राक्षस शरण आला. त्याने देवाकडे वर मागितला की मला तुझ्या पदरी कायमचं स्थान दे. तेव्हा देवाने त्याला आपला घोडा बनवलं. म्हणजेच मूर्तीमध्ये जो घोडा दिसतो तो केवळ वाहन नाही, तर तो शरण आलेला मणी दैत्य आहे, जो आता देवाच्या सेवेत आहे. आता नजर टाकूया देवाच्या हातातील शस्त्रांकडे. खंडोबाच्या मूर्तीला साधारणपणे 4 हात दाखवले जातात. पहिल्या हातात आहे खंडा म्हणजेच तलवार. ही तलवार दुष्टांच्या नाशाचं प्रतीक आहे. मणी मल्ल असो किंवा आयुष्यातील संकट, हा खंडा त्यांचं निवारण करतो. दुसऱ्या हातात आहे त्रिशूळ. त्रिशूळ हे साक्षात भगवान शंकराचं प्रतीक आहे. हे सत्व, रज आणि तम या 3 गुणांवर विजय मिळवल्याचं लक्षण आहे. तिसऱ्या हातात आहे डमरू. डमरू हे नादाचं म्हणजेच आवाजाचं प्रतीक आहे. सृष्टीची निर्मिती आणि चैतन्य या डमरूच्या नादात सामावलेलं आहे.
आणि चौथ्या हातात अनेकदा पानपात्र किंवा भांड दिसतं, ज्यामध्ये भंडारा म्हणजेच हळद असते. पिवळी हळद ही विजयाचं आणि समृद्धीचं प्रतीक आहे. युद्ध जिंकल्यावर जखमेवर लावायला आणि आनंद साजरा करायला हा भंडारा वापरला जातो. मूर्तीमध्ये आणखी एक गोष्ट तुम्ही पाहिली असेल, ती म्हणजे देवाच्या बाजूला असणारा कुत्रा. खंडेरायाला आपण भैरव मानतो आणि भैरवाचं वाहन आणि सोबती हा श्वान म्हणजेच कुत्रा असतो. हा कुत्रा भक्ती आणि इमानदारीचं प्रतीक आहे. तसेच देवाच्या आजूबाजूला दोन स्त्रियांच्या मूर्ती दिसतात, त्या म्हणजे म्हाळसा आणि बाणाई. म्हाळसा या पार्वतीचा अवतार मानल्या जातात, तर बाणाई या मेंढपाळ समाजाचं प्रतिनिधित्व करतात. खंडेराया हा असा देव आहे जो 18 पगड जातींना राजापासून रंकापर्यंत सर्वांना एकत्र घेऊन जातो. तर मंडळी, आता जेव्हा तुम्ही जेजुरीला जाल तेव्हा फक्त नमस्कार करू नका, तर त्या मूर्तीकडे पाहून त्या 42 किलोच्या तलवारीची, त्या घोड्याची आणि त्या हातातल्या खंड्याची आठवण ठेवा. आपली संस्कृती आणि मूर्तिशास्त्र किती प्रगत आहे हे यावरून समजते.
व्हिडिओ संपवण्याआधी तुम्ही हा फोटो बऱ्याच ठिकाणी पाहिला असेल किंवा तुमच्या घरातही असेल. तर हे दृश्य आहे त्या महायुद्धाचे, जेव्हा भगवान शंकरांनी मार्तंड भैरव म्हणजेच खंडोबा अवतार धारण केला होता. चित्रात तुम्ही पाहू शकता की पांढऱ्या शुभ्र घोड्यावर स्वार होऊन खंडोबा आणि त्यांच्या पाठीशी म्हाळसा देवी मणी आणि मल्ल या दैत्यांचा संहार करत आहेत. खाली जमिनीवर जो दैत्य पडला आहे आणि ज्याच्यावर कुत्र्याने हल्ला चढवला आहे, तो हा युद्धाचा अत्यंत थरारक क्षण आहे. हे चित्र केवळ लढाई नाही, तर अन्यायावर मिळवलेला तो दैवी विजय आहे.
ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली असेल तर जय मल्हार टाईप करायला विसरू नका आणि अशाच दुर्मिळ माहितीसाठी काळूबाई मूर्ती भंडार चॅनलला सबस्क्राईब करा. सदानंदाचा येळकोट येळकोट, जय मल्हार.